जवळपास एक एकर क्षेत्रामध्ये दोन बॅग ही मका लागवड केली होती आणि मका लागवड केल्याच्यानंतर सुरुवातीपासूनच ही मका अशी पावसामध्ये होते, परंतु कशी तरी गोळा केली, ट्रॅक्टर लावला, गोळा केली, सगळं लहान रेस आपलं लावणीसाठी लागवडीसाठी योग्य प्रकारे त्याची मशागत केली आणि आता रिकाम पण झाल्याच्यानंतर आपण काय करू की मकाचं खळं काढून घेऊ. त्यासाठी मकाचा या ठिकाणी आपण गंज मारला. आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण मकाचा गंज मारल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता आपण एवढा गंज पाडला होता, जवळपास तीस क्विंटलपर्यंत आपल्याला मका होईल अशी या ठिकाणी आपल्याला अपेक्षा पण आहे. आज या मकाला जो बाजारभाव आहे तर तो मकाचा जो बाजारभाव आहे तो जवळपास साडे चौदाशे रुपये क्विंटलपासून तर अठराशे रुपये क्विंटलपर्यंत जातो. आणि त्याच्यामध्ये सांगितलं जातं की तुमचे मोचळ जे आहे, ओलावा जो आहे तुमच्या मालातील, त्या ओलाव्यावरती तुमचा हमी भाव किंवा तुमचा बाजारभाव हा ठरला जातो. शासनाने तसा हमी भाव हा बावीसशे रुपयापेक्षा जास्त तर दिलेला आहे, परंतु हमी भावाचं कुठेही नाफेडची किंवा नाबार्डची जी खरेदी आहे ती कुठंच आपल्याला सुरू झालेली दिसत नाही. परंतु हे सगळं एवढे संकट शेतकऱ्याच्या समोर असतानासुद्धा या संकटावर कशी तरी मात केली गेली आणि शेवटला असं असं वाटलं की आता काही दिवसाच्या नंतर आपला माल हा मार्केटला जाणार आहे, त्याच्यामधून आपल्याला चार पैसे भेटणार आहेत. परंतु काय होतं नेमकं, आपण भावाची अपेक्षा करतो, त्यासाठी आपण काही दिवस त्याच्यावरती थांबणार होतो. परंतु या ठिकाणी रात्री काय केलं, डुकरांना हमला केला आणि जवळपास सोळा तारखेला पाऊस येणार आहे म्हणून आपण नवीच ताडपत्री घेऊन आलो आणि ताडपत्रीचा कार्यक्रम हा रात्री डुकरांना केला. ही साईडला जर बघितलं तर तुम्ही सगळी ही ताडपत्री फाडून टाकले, हिचे ते दोर बाजूला निघलेत. आता इथंच हे थांबलं नाही तर जवळपास तुम्हाला सांगतो ताडपत्री ते फाटली, अठराशे रुपये ताडपत्री आणली ती खराब झाली आणि एवढं कुठाने करूनसुद्धा या मकाच्या गंजीमध्ये पाणी शिरलं. म्हणजे सांगायचा उद्देश काय आहे किंवा आपलं दुःख तुम्हाला सांगायचं असं काय, कारण की आपलं दुःख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं हा काय उद्देश नाही आहे, कारण की प्रत्येक शेतकरी आज दुःखामध्ये, आमच्यापेक्षा अनेक शेतकऱ्यांचं दुःख हे फार मोठं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सगळ्यात वाईट कुठं वाटतं की हा एवढ्या संकटातून जरी हा माल वाचला तरीही बाजारामध्ये गेल्याच्या नंतर हे जे दलाल लोक आहेत तर त्या दलालांच्या तावडीतून हा माल वाचणार नाही. तिथं तो बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपये, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटलपर्यंत हा माल विकला जातो. ही या देशाच्या कृषीप्रधान देशाची व्यवस्था आहे.